वणी कळवण रस्त्यावरच्या एका किरकोळ वादातून हॉटेल व्यावसायिक आणि एका साक्षीदारावर जीवघेणा हल्ला झाल्याचे परिसरात खळबळ उडाली आहे. परिजात इन हॉटेलचे मालक हिरामन सातपुते आणि त्यांचे सहकारी दिलीप बहिरम यांच्यावर एका व्यक्तीने दारूच्या नशेत लोखंडी रॉडने हल्ला केला आहे. केवळ एका पाण्याची बाटली आणि तिच्या पैशावरून झालेल्या या हल्ल्याने वणीतील संपूर्ण हॉटेल व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दिनांक 26 ऑगस्ट मंगळवारी 9:30च्या सुमारास अतुल साहेबराव निगळ यांनी हिरामन सातपुते यांच्याकडे पाण्याची बाटली मागितली. जेव्हा सातपुते यांनी बाटलीचे पैसे मागितले तेव्हा निगळने मी मोठा पक्षाचा कार्यकर्ता आहे, मी पैसे कसले मागतो म्हणून वाद घालण्यास सुरुवात केली. इतर लोकांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला. मात्र काही वेळाने निगळ हातात लोखंडी रॉड घेऊन परत येत हिरामन सातपुते आणि साक्षीदार दिलीप बहिराम यांच्यावर लोखंडी रॉडने हल्ला केला आणि या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले. एवढंच नव्हे तर हल्लेखोरांनी हॉटेलच्या दर्शनी भागातील काचा फोडून शिवीगाळ करत परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण केलं.
ते साधारण 8:30 ते 9च्या दरम्यान हॉटेलमध्ये आले. दोन जण शुद्धीत होते पूर्ण, ते निघून गेले. हा भाऊ पिलेला होता, यांनी बिसलरी मागितली, मुलांनी पैसे मागितले, त्याच्यावरून त्यांनी कुरापत काढली. आम्ही गावचे माणसं आहे, आम्ही पैसे देणार नाही, तुम्हाला काय करायचं करा. पोरांनी त्याच्याशी बोलले थोडं, तर त्यांनी डायरेक्ट मारामारी चालू केली आणि नंतर मिटल्यावर परत गेले आणि परत आले आणि नंतर मग लोखंडी रॉडनी काचा बिचा फोडून माझ्या छातीवर एक फटका मारला आणि फटका मारल्यावर मी थोडा वेळ भुरळ येऊन पडलो आणि हाताला माझ्या मुक्का मार लागला डाव्या. हॉटेलच्या काचा फोडल्या सर, मोर्चा पूर्ण. किचनमध्ये काही नुकसान केली फोडली आणि आम्ही परत येऊन परत हॉटेल तोडू म्हणजे तोडूच.
आणि आमच्या
तालुका अध्यक्ष आहे शरद पवार गटाचा, माझं कोणी काही करू शकत नाही.
या घटनेमुळे वणीतील हॉटेल व्यावसायिक अत्यंत संतप्त झालेले आहेत. पोलिसांना निवेदन देत आरोपी अतुल निगळ याच्या विरोधात सक्त कारवाई करण्याची मागणी केली आहे. वणी पोलिसांनी निगळ याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर वचक बसवावा अशी मागणी जोर धरते आहे. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.